बुलढाणा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह 26 महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
City News, वसा जनसेवेचा.
गणपती विसर्जन करण्याकरिता गेलेल्या 24 वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. ही घटना दिनांक 17 सप्टेंबर रोजी मलकापूर रोडवरील चौधरी यांच्या पेट्रोल पंपासमोर असलेल्या तलावात सायंकाळच्या सुमारास घडली आहे. बुलढाणा शहरात सर्व ठिकाणी गणपती बाप्पाला अखेरचा निरोप देण्याकरिता बुलढाणा नगरी आपापल्या ठिकाणी होती. मात्र मलकापूर रोडवर 24 वर्षीय युवक बाप्पाला निरोप देण्याकरिता गेला, मात्र तो सुद्धा परत आला नाही. अण्णाभाऊ साठे नगरमध्ये राहणारा नयन गजानन नाटेकर, वयवर्ष 24, हा युवक 17 सप्टेंबर रोजी मलकापूर रोडवरील तलावात गणपती बाप्पाला विसर्जन करण्याकरिता गेला होता. मात्र गणपती विसर्जन करत असताना त्याचा तोल गेला आणि तो पाण्यात पडला. घटनेची माहिती मिळताच आपत्ती विभाग घटनास्थळी दाखल झाले. मात्र रात्रीचा अंधार असल्यामुळे तो दिसून आला नाही. आज सकाळी परत टीमनं शोध घेतला असता तो दिसून आला. ही कारवाई जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं आपत्ती व्यवस्थापक अधिकारी संभाजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कृष्णा जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक तारासिंग पवार, HC Ghade, HC Patil, PC Sable, PC Rajput, PC Wani, PC Barde, PC Sonune, driver Qureshi यांनी केली आहे. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.